गेले असन. तर आज आपण आलेलो आहे इंदोर. इंदोरपासून तीस ते चाळीस किलोमीटरवर हा फार्म आहे आणि खूप मोठा फार्म आहे. जसं तुम्ही बघताय शंभर ते दीडशे गाईचा फार्म. आणि फार्म सोबत विषय असा आहे का जी माहिती आहे या फार्मच्या मालकाकडे डायरेक्ट इस्रायलमध्ये त्यांना तीन वर्ष काढलेले आहे. तीन वर्ष इस्रायलमध्ये अभ्यास केलेला आहे. दीड हजार गाईचा फार्म त्यांना मॅनेज केलेला आहे स्वतः. फीड मॅनेजमेंटमध्ये एक्सपर्ट आहे, स्वतःचं फीड आहे. एक ना एक बारीक गोष्ट म्हणजे या फार्मरला, या ओनरला, या फार्मचे जे मालक आहे त्यांना माहिती आहे. अशी एवढा खतरनाक म्हणजे मॅनेज केलेला आहे फार्म. तर तुम्ही अजून कोणी पण लाईव्हला जोडले गेले नाही, पण तसं जोडले असाल लवकर तुम्ही जॉईन व्हा, मग आपण स्टार्टिंग करू सांगायला. आणि जे जॉईन झाले असेल त्यांना कमेंटमध्ये हाय आणि मेसेज करा. लाईव्ह येण्याचं कारण असं आहे मित्रांनो, दीड लोक यासाठी म्हणजे खूप मेहनत झाली, खूप म्हणजे टेम्परेचर एवढं खतरनाक आहे मित्रांनो इकडं, चौवेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस. म्हणजे व्हिडिओसुद्धा शूट नाही आला. व्हिडिओ मला तीन तास शूट करावा लागला एवढं, म्हणजे मोबाईल पण चालत नव्हतं एवढं खतरनाक टेम्परेचरमध्ये सुद्धा एवढं खतरनाक मॅनेज केलेलं आहे ना गाईचं. तुम्ही नॉर्मली बघू शकता किती गाय हत्ती बघा, लाळ किती गळ. तर जेवढे पण जॉईन झाले लाईक करा, म्हणजे आपले मित्रांना म्हणजे बघायला भेटन. एवढा मोठा फार्मवर आपण आलेलो आहे, सगळ्यांना लाईव्ह बघायला भेटन. तर लाईक करा म्हणजे मित्रापर्यंत जाईन. अजून आपण आहे लाईव्हला. आणि जे पण जॉईन झालेले आहे मित्रांनो मनापासून लाईक करा, म्हणजे मित्रापर्यंत व्हिडिओ जाईन, लाईव्ह सगळ्याला बघायला भेटन. मॅनेजमेंट कसं आहे काय आहे. जेवढं जास्त लाईव्ह जोडलं जाईन आपल्या सगळ्या मित्रांना शेअर करा ज्यांना डेअरी फार्मिंगची आवड आहे, बघता येईन. तुम्ही गोठा एकदा बघू शकता किती मोठा आहे. आणि याचं आपला लाईव्ह म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी आलो, डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहे, एक ना एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, टोटल व्हिडिओ येणार आहे या फार्मचे. आणि एवढं खतरनाक माहिती आहे फार्मच्या ओनरला. आता A T M R T M R machine आहे जसं तुम्ही बघताय. सगळेजण जेवढे पण जोडले गेले एकदा लाईक करा, म्हणजे मित्रापर्यंत हे लाईव्ह सेशन पोहोचेल आणि सगळं लाईव्ह बघेल. आणि मी माहिती द्यायला सुरुवात करतो. राम राम भाऊ. ओके, आता इकडं जसं कुलिंग चालू आहे त्यांची, ते पण दाखवतो तुम्हाला तिकडं जाऊन. आणि आपण सगळे व्हिडिओ शूट करून आपले झालेले. मित्रांनो, टेम्परेचर एवढं खतरनाक आहे इकडं एम पीमध्ये, खतरनाक म्हणजे डायरेक्ट विषय नाही. चौवेचाळीस डिग्री सेल्सिअस आणि फार्ममध्ये टेम्परेचर आहे बेचाळीस डिग्री सेल्सिअस. आता ह्या ग्रुपच्या काही तिकडं कुलिंग करायला गेलेलं आहे, त्यांचं मिल्किंग पार्लर, यांच्या गाई सगळं तुम्हाला आता थोडक्यात दाखवून देतो, पण व्हिडिओ खूप भारी येणार आहे, त्यामुळे वेट करा. आता सध्या तुम्हाला फार्म दाखवून देतो. लाईव्हला आवाज वगैरे कसा येतोय मित्रांनो एकदा कळवा मला. क्लॅरिटी, आवाज क्लिअर आहे का? इंदोरपासून तीस ते चाळीस किलोमीटर लांब आहे मित्रांनो हा गोठा. हा गोठ्यावर यायला म्हणजे ॲटो पण भेटत नाही. आता आम्ही कसं आलोय आमचं आम्हाला माहिती आहे, अवकाळा करत. बरेच जण जॉईन झालेले नाही, कारण टायमिंग पण आपला असं आहे, सगळेजण जे त्याच्या कामात राहतात. आता जसं की गाई बघू शकता तुम्ही, आता यांची कुलिंग झालेली आहे आणि आता इकडे येत आहे गाई. मित्रांनो, पूर्ण कुलिंग झाल्यानंतर बघू शकतो मी लगेच रवण चालू आहे. आणि या गाईचं कुलिंग बाकी आहे इकडं, यांचं झालेलं आहे. या गाईचं कुलिंग बाकी, इकडं गाई पूर्ण स्ट्रेसमध्ये गेलेलं आहे. गोट्याचं वैशिष्ट्य असं आहे मित्र, सगळं व्हिडिओमध्ये येणार आहे, थोडा वेट करा. सगळी माहिती आपण दिलेली आहे. याला ही स्ट्रेस कशाला म्हणता मित्रांनो, हे बा ही गाय जागीच हापती नुसती. मीड उभं आहे, मला जाणवतं एवढं खतरनाक टेम्परेचर आहे. आणि सगळे डिवायडेड ग्रुप आहे, जसं हा ड्राय पिरियडचा ग्रुप आहे, आता ट्रान्झॅक्शन चालू आहे ह्या गाईंना. मला मिल्किंग पार्लर दाखवतो मी. या साईडला मिल्किंग पार्लर आहे, जातो मी. आता इकडं कुलिंग चालू आहे.
ही milking parlour at a time सहा गाईचं दूध इकडं निघतं. टोटल आता यांचं हजार ते दीड हजार लिटर वर दूध संकलन आहे. हायेस्ट गाय ते सगळं तुम्हाला माहिती भेटणारच आहे. तुम्हाला थोडक्यात दाखवण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो. आणि टेम्परेचर खतरनाक आहे, मोबाईल पूर्ण हिट झाला आता. पण जेवढे पण जोडले गेले लाईक करा एकदा, म्हणजे आपल्या मित्रापर्यंत व्हिडिओ पोहोचन. आवाज आणि क्लॅरिटी येते का तेवढं सांगा मला. आता हा ग्रुप आहे, हा कुलिंगला चाललेला आता, जी दिवसातून पाच वेळेस कुलिंग करताय. जमिनीवर मॅट नाही, डायरेक्ट ओपन गोठा, याच्यातच येऊन बसतं काही. तेवढं सिमेंटाचं केलंय पुढं चारा खाण्यासाठी, बाकी सगळं ओपन आहे, मॅट वगैरे काहीच नाही. चला मित्रांनो, आता त्यासाठी लाईव्ह आलतो आणि लवकरच व्हिडिओ येणार आहे सगळे, सगळ्यांनी आवर्जून बघा. खूप छान प्रकारे माहिती आपण घेतलेली आहे. दोन ते तीन व्हिडिओ बनन ह्या फार्मचे, एवढी डिटेलमध्ये माहिती आपण घेतलेली आहे. बासष्ट लिटर हायेस्ट गाय या गोठ्यामध्ये, एवढं सांगू शकतो तुम्हाला फक्त, बाकी सगळं व्हिडिओ येतील. चला मित्रांनो, तुम्हाला नंतर भेटू. डायरेक्ट आता व्हिडिओज येतील आपले, पूर्ण सिरीज येईन या गोठ्याची. आणि अजून भरपूर आपण मोठमोठे फार्म कव्हर करणार आहे. इथं आत्ताशी सुरुवात झालेली आहे, त्यामुळं जे कोणी नवीन असन सगळ्यांनी व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा.